जो हमारे थे अण्णा साहेब पाटिल का बलिदान हुआ है, ये आरक्षण हमें चाहिए, नहीं तो हम मुंबई नहीं छोड़ देंगे.
एक मराठा लाख मराठा अशा घोषणा देत लाखोंच्या संख्येने मराठा समाजाचं मुंबईतील आझाद मैदानावर आंदोलन. आमरण उपोषणावर ठाम असणारे मनोज जरांगे पाटील, सरकारवर वाढलेला दबाव, 5 दिवसात घडलेल्या राजकीय घडामोडी आणि शेवटी सरकारने मान्य केलेल्या मागण्या, हे सगळं 29 ऑगस्ट ते 2 सप्टेंबर दरम्यान महाराष्ट्रात बघायला मिळालं. पण यानंतर आरक्षणाचे सगळे प्रश्न सुटले असे मुळीच नाही. त्यामध्ये ओबीसी नेत्यांचा विरोध, विरोधी पक्षाच्या मागण्या, हैदराबाद गॅजेटची अंमलबजावणी आणि न्यायालयाची भूमिका असे अनेक मुद्दे उपस्थित होताना दिसतात. तर ह्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की एकूणच आरक्षणाचा इतिहास काय आहे, मराठा आरक्षणासंबंधी वेळोवेळी बदललेले निर्णय, आरक्षणाची आजची स्थिती, आरक्षणाचे फायदे तोटे आणि त्यावर काय उपाय असू शकतो, हे सगळं आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. महाराष्ट्रात आरक्षणाचा विषय फार जुना आहे. 26 जुलै 1902 ला छत्रपती शाहू महाराजांनी बहुजन समाजासाठी सरकारी नोकऱ्यांमध्ये 50% आरक्षण जाहीर केले. हा शासकीय पातळीवरील औपचारिक आणि लिखित स्वरूपाचा आरक्षण आदेश हा भारतातील पहिल्या उदाहरणांपैकी एक आहे. स्वातंत्र्यानंतर 26 जानेवारी 1950 ला भारतीय संविधान अंमलात आल्यानंतर सरकारने वंचित घटकांना शिक्षण आणि रोजगारात संधी देण्यासाठी आरक्षणाची तरतूद केली. त्यासाठी राज्यघटनेमध्ये विविध कलम बनवण्यात आले. त्यात विशेषतः अनुसूचित जाती म्हणजे SC आणि अनुसूचित जमाती म्हणजे ST यांना आरक्षणाची हमी देण्यात आली. 1 मे 1960 ला महाराष्ट्र राज्याची स्थापना झाल्यानंतर राज्य सरकारने केंद्राच्या आराखड्याप्रमाणे SC STना नोकऱ्या, शिक्षण आणि निवडणुकीत आरक्षण दिले. मागासवर्गांसाठी विविध आयोग, कमिट्या नेमण्यात आल्या, ज्या शैक्षणिक, सामाजिक आणि आर्थिक निकषांवर काम करतात. ओबीसी आरक्षणाचा जर विचार केला तर 1 जानेवारी 1979 ला सरकारने BP मंडल यांच्या अध्यक्षतेखाली मंडल आयोग स्थापन केला. 1980 मध्ये आयोगाने आपला अहवाल प्रसिद्ध केला आणि त्यामध्ये ओबीसींसाठी 27% आरक्षण सुचवले गेले. त्यामुळे SC 15%, ST 7.5% आणि OBC 27% असे मिळून एकूण आरक्षणाचे प्रमाण हे 49.5% झाले आणि जे कोर्टाने ठरवून दिलेल्या मर्यादेपेक्षा कमी आहे. म्हणूनच 27% हा आकडा सुचवला गेला. 1990 मध्ये तत्कालीन पंतप्रधान VP Singh यांनी मंडल अहवाल टप्प्यात्मक अंमलबजावणीचा निर्णय घेतला. पुढे 1992 मध्ये इंदिरा साहनी प्रकरणात न्यायालयाने 27% आरक्षण वैध ठरवले, पण त्यामध्ये काही अटी लावल्या. त्यामध्ये क्रिमिलेयर म्हणजे ओबीसीमध्येच आर्थिक आणि सामाजिकदृष्ट्या सक्षम घटकांना आरक्षणातून वगळले जाईल आणि दुसरी अट म्हणजे एकूण आरक्षणाचे प्रमाण हे 50%पेक्षा जास्त नसले पाहिजे, अशा मर्यादा लावल्या. मराठा समाजाने देखील आरक्षणासाठी वेळोवेळी आंदोलने केली. त्याचा इतिहास 1980 पासून सुरू होतो. मराठा समाजाच्या आरक्षणाची मागणी सगळ्यात पहिल्यांदा माथाडी कामगार नेते अण्णासाहेब पाटील यांनी 1980 मध्ये केली. त्यावेळेचे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री बाबासाहेब भोसले यांनी ही मागणी मान्य केली, परंतु दुसऱ्याच दिवशी अण्णासाहेब पाटील यांचा मृत्यू झाला आणि मराठा आरक्षणाची लढाई थंडावली. 1990च्या दशकात काँग्रेस, शिवसेना आणि बीजेपी सरकारांनी मराठा समाजाला एज्युकेशनली आणि सोशली बॅकवर्ड ठरवण्याचा प्रयत्न केला, पण ठोस कायदेशीर आधार नसल्यामुळे हा निर्णय फार पुढे जाऊ शकला नाही. काँग्रेस राष्ट्रवादी सरकारने नारायण राणे समिती स्थापन केली. या समितीने मराठा समाजाला सोशली आणि इकॉनॉमिकली बॅकवर्ड कॅटेगरी म्हणजे SEBC मध्ये मान्यता द्यावी अशी शिफारस केली. 2012-13 मध्ये महाराष्ट्रभर मराठा समाजाने मूक मोर्चे, निदर्शने आणि उपोषणे सुरू केली. जुलै 2014 मध्ये निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर सरकारने GR काढला आणि मराठा समाजाला SEBC मधून 16% आरक्षण जाहीर केले. पण लगेचच या शासन निर्णयाला बॉम्बे हायकोर्टात आव्हान देण्यात आलं आणि न्यायालयाने आरक्षणाला तात्पुरती स्थगिती दिली. 2016 मध्ये अहमदनगर म्हणजे आत्ताच्या अहिल्यानगर येथील कोपर्डी गावात अल्पवयीन मुलीवर अत्याचार आणि बलात्कार झाला आणि त्यानंतर मराठा समाजाने मोठ्या प्रमाणावर मूक मोर्चा सुरू केला आणि यालाच नाव मिळालं मराठा क्रांती मोर्चा. 2018 मध्ये बॉम्बे हायकोर्टाच्या आदेशावरून सरकारने MG Gaikwad आयोग स्थापन केला. या आयोगाने अहवाल दिला की मराठा समाज शैक्षणिक, सामाजिक आणि आर्थिकदृष्ट्या मागासलेला आहे. 29 नोव्हेंबर 2018ला विधानसभेने SEBC कायदा मंजूर केला आणि मराठा समाजाला 16% आरक्षण देण्यात आलं. हे प्रकरण पुन्हा न्यायालयात गेलं आणि बॉम्बे हायकोर्टाने निर्णय दिला की मराठा समाजाला आरक्षणाची गरज आहे, पण 16% आरक्षण हे खूप जास्त आहे आणि त्यामुळे ते कमी करून शिक्षणात 12% आणि नोकरीत 13% करण्यात आले. परत 2020 मध्ये बॉम्बे हायकोर्टाच्या निर्णयाला सर्वोच्च न्यायालयात आव्हान देण्यात आलं आणि सर्वोच्च न्यायालयाच्या 5 न्यायमूर्तींच्या संविधान पीठाने एक ऐतिहासिक निर्णय दिला आणि मराठा आरक्षण असंविधानिक ठरवलं आणि म्हटलं की 50%ची आरक्षण मर्यादा ओलांडता येणार नाही, तसेच मराठा समाजाला अपवादात्मक परिस्थितीतही टाकता येणार नाही आणि त्यामुळे SEBC कायदा 2018 हा पूर्णपणे रद्द झाला. त्यानंतर 29 ऑगस्ट 2023 ला मनोज जरांगे पाटील यांनी जालना जिल्ह्यातील अंबड तालुक्यातील अंतरवाली सराटी येथे उपोषण सुरू केलं. त्यांची मागणी होती की सर्व मराठा समाजाला सरसकट कुणबी प्रमाणपत्र देण्यात यावं.
सप्टेंबर 2023 पर्यंत आंदोलनाला उग्र वळण मिळालं आणि महाराष्ट्राभर रास्ता रोको उपोषण सुरू झालं. मनोज जरांगे पाटील हे मराठा समाजाचं प्रमुख नेतृत्व बनलं. त्यांनी आपलं उपोषण एकूण 16 दिवस चालू ठेवलं. शेवटी सरकारने मध्यस्थी केली आणि निर्णय घेतला की ऐतिहासिक दस्तावेज शोधले जातील, तसेच कुणबी प्रमाणपत्र देण्यासाठी समित्या स्थापन केल्या जातील आणि त्यानंतर त्यांनी आपलं उपोषण सोडलं. त्यानंतर सरकारने निवृत्त न्यायमूर्ती संदीप शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली शिंदे समिती स्थापन केली. शिंदे समितीच्या अहवालानुसार अनेक जिल्ह्यात मराठा कुणबी प्रमाणपत्र देण्याची प्रक्रिया सुरू झाली. फेब्रुवारी 2024 मध्ये सरकारने Socially and Educationally Backward Classes Bill 2024 पारित केले. या कायद्याने मराठा समाजाला स्वतंत्र 10% आरक्षण देण्याची तरतूद केली. पण हा कायदा अजून न्यायालयात आहे आणि त्याची अंमलबजावणी झालेली नाही. अलीकडेच 29 ऑगस्ट 2025ला त्यांनी मुंबईतील आझाद मैदानावर आमरण उपोषण सुरू केलं. सरकारने सुरुवातीला फक्त 5,000 आंदोलनकर्त्यांना परवानगी दिली असताना लाखोंच्या संख्येने मराठा समाज मुंबईत एकवटला. त्यांच्या एकूण 8 मागण्या होत्या. त्यामध्ये मुख्य मागणी म्हणजे मराठा समाजाला ओबीसी आरक्षणाचा लाभ मिळावा म्हणून कुणबी प्रमाणपत्र देण्यात यावं. 30 ते 31 ऑगस्ट पर्यंत आंदोलनाला मोठा प्रतिसाद मिळाला. आंदोलनकर्ते रस्त्यावर, फुटपाथवर मुक्काम करू लागले. मुंबईच्या वाहतुकीवर आणि इतर गोष्टींवर मोठा परिणाम झाला. अखेर 2 सप्टेंबर 2025ला सरकारने एकूण 8 पैकी 6 मागण्या मान्य केल्या. त्यामध्ये हैदराबाद गॅजेटच्या आधारे कुणबी प्रमाणपत्र देण्यात येईल. सातारा गॅजेटची अंमलबजावणी पुढील 1 महिन्यात सुरू होईल. आंदोलनकर्त्यांवरील गुन्हे मागे घेण्याचे आश्वासन देण्यात आले. तसेच मृताच्या कुटुंबियांना मदत आणि रोजगारासाठी योजना आखण्यात येईल असं सांगण्यात आलं. आणि त्यानंतर मनोज जरांगे पाटील यांनी आपलं उपोषण सोडलं आणि आम्ही जिंकलो अशी घोषणा केली. अंमलबजावणी करण्यासाठी 3 सदस्यांची कमिटी गाव पातळीवर किंवा जिल्हा स्तरावर तयार केली जाईल. मराठवाडा क्षेत्रातील मराठा समाजाचा हैदराबाद गॅजेटमधील नोंदी, तसेच पश्चिम महाराष्ट्रातील मराठा समाजाच्या सातारा गॅजेटमधील नोंदी, जन्म मृत्यू प्रमाणपत्र, जमीन नोंदी यावरून आरक्षण ठरवले जाईल. यावर ओबीसी नेत्यांनी आणि संघटनांनी आक्षेप घेतला आहे. त्यांचा मुद्दा आहे की जर मराठा समाजाला ओबीसी मध्ये आणलं तर त्यांच्या मुलांचे हक्क कमी होतील, तसेच ओबीसीचा आरक्षणाचा कोटा देखील कमी होईल. शासनाचा हा GR न्यायालयात टिकला तरच मराठा समाजाला ओबीसी कोट्यातून आरक्षण मिळेल. याशिवाय 50% आरक्षण मर्यादेमुळे वेगळ्या कोट्यातून आरक्षण मिळणं कठीण आहे, हे आपल्याला न्यायालयाने वेळोवेळी दिलेल्या निर्णयांवरून लक्षात येतं. त्यासाठी संविधान दुरुस्तीची मागणी करून राजस्थान, तमिळनाडू सारख्या राज्यांप्रमाणे विशेष तरतूद करून आरक्षणाची मर्यादा वाढवावी लागेल.
ओबीसी आणि मराठा समाजामध्ये संघर्ष होणार नाही, त्यासाठी पारदर्शक प्रक्रिया राबवणं ही सरकारची जबाबदारी आहे. एकाला दिलेला हक्क दुसऱ्याचं नुकसान करणार नाही हे दाखवून देणं महत्वाचं ठरेल. 2011च्या जनगणनेनुसार महाराष्ट्राची लोकसंख्या 11 कोटी आहे. गायकवाड आयोगानुसार आणि इतर शैक्षणिक अभ्यासातून मराठा समाजाची लोकसंख्या 31 ते 32% आहे. ओबीसी 37%, SC 11.8%, ST 9.4% आणि इतर समाजाची लोकसंख्या 11% आहे. पण SC ST सोडून हे आकडे जनगणनेत प्रकाशित केलेले नाहीत. महाराष्ट्रात सध्याच्या आरक्षणाचे चित्र पाहिलं तर ओबीसी समाजाला 19% आरक्षण मिळतं. त्या खालोखाल SC 13%, ST 7%, तर SBC म्हणजे स्पेशल बॅकवर्ड क्लास 2%, तर इतर उपवर्ग VJNTला एकूण 11% आरक्षण मिळतं. तर इतर सामान्य वर्गाला EWS म्हणजे आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक म्हणून 10% आरक्षण मिळतं. तर एकूणच लोकसंख्या आणि आरक्षण याचे प्रमाण पाहिलं तर मोठी विसंगती आढळते. आरक्षणाचा मूळ मुद्दा आहे की शेकडो वर्षांपासून जो समाज मागे पडला आहे त्यांना शिक्षण, नोकरी आणि राजकीय स्तरावर संधी मिळावी. त्यामुळे गरीब आणि मागास कुटुंबांची आर्थिक स्थिती सुधारेल. आरक्षणाचे तोटेही बरेच आहेत. त्यामुळे जातीवाद अधिक प्रमाणात ठळक होतो. मेरिटपेक्षा आरक्षणामुळे नोकरी किंवा प्रवेश मिळतो. तर मित्रांनो, आरक्षणामुळे सामाजिक न्याय तर मिळतो, पण त्याचवेळी अनेक नवीन प्रश्न निर्माण होतात. भविष्यात आरक्षणाचे स्वरूप जातीनुसार नसून शैक्षणिक आणि आर्थिक मागासलेपणावर असायला हवं, असं अनेकांचं मत आहे. तुम्हाला काय वाटतं? आरक्षणाची व्यवस्था बदलली पाहिजे का? तुमचे विचार जरूर कमेंटमध्ये कळवा. धन्यवाद.